Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. खरं म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांच्या विरोधात कसं काय गेलं, कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो. चांगला काळ असेल, वाईट काळ असेल, जे काही त्यांनी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली. कुठले कुठल्याही याच्यामध्ये मी कधी, कारण भाऊ म्हणून तो म्हणत तसे मी उडी मारली, कधी विचारलं नाही की असं का करायला पाहिजे का. मला वाटलं बऱ्या बऱ्यापैकी लोक मला ओळखतात, मी इथंच लहानाचा मोठा झालोय. पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत, आता गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का, तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे. त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. म्हणजे जसं शर्मिलाने सांगितलं की आपली आई, आता आपण आपले वडील शेतात जातात, बांधावरून चक्कर मारतात, तुम्ही आबांना आठवत असाल, पंढरनाथ आबा किंवा जुनी लोक शेतात, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं. जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घरा घराबाहेर काढायचं नसतं. जे काय ज्यांना कुणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत. आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा, आता घरी बसा, हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही. मी जरा वेगळा माणूस आहे, मी काय राजकारणी नाहीये, मला जे पटत नाही ते मी करत नाही. म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले, ठीक आहे, हरकत नाही. काही काही गोष्टींची एक आपण औषध विकत घेतो, काही आहेत काही गेले
आहेत ना, बाकीचे आहेत. आहेत. नाही, आणि तुमचं खरंच मनापासून कौतुक आहे.
नाही. आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो, त्याच्यावर एक्सपायरी डेट असते, तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते. ती एक्सपायरी झाली समजायचं आणि पुढे चालत राहायचं, त्याच्यावर वाईट वाटून घ्यायचं नाही. एकच आयुष्य, आता साठ वर्षाचा आहे मी, आणि मला दबून वागायचं नाहीये किंवा दबून जगायचं नाही, जगायचं तर स्वाभिमानाने जगायचं.
आणि प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मरावे परी कीर्ती रूपी उरावे, बरोबर. मला ती म्हण अजिबात पटत नाही. एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार आहे का इथं परत? त्या कीर्तीला काही चाटायचं का आपणच नाही राहणार. जे आहे तेव्हा चांगलं काम करा, जे मनाला पटतंय ते करा. तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोप येत असेल. तर ठीक आहे, प्रत्येकाला आपापले विचार असतात.